तुम्ही जिल्ह्याचे पालक नाहीत. तुम्ही जर जिल्ह्याचे पालक राहिले असते आणि तुम्हाला जर का सगळ्यांची कळवळ राहिली असती तर तुम्ही हा निर्णय सगळ्यांसाठी लागू केला असता. तुमचे तुमचे तालुके बोदवड पाठत नाही, कस काय पाटणं, जामनेर कस काय पाटणं, धरणगाव कस काय पाटणं, या कोतन उन्हात जळगाव कस काय पाटणं, भुसावळ कस काय पाटणं. तुम्ही तुमचा तुमच्या ताटात ओढून घेतलं. ओढायला आमचा विरोध नाही, कोणी खास होईल त्याला आमचा विरोध काळजी बी नाही, आज बी नाही. फक्त चोपडा आणि यावल हे तुमच्या मतदारसंघांमध्ये नाहीत का? तुम्ही यांचे पालक नाहीत का? आठे तुम्हाला नातेवाईक राहत नाही का? आठे तुम्हाला कार्यकर्ता राहत नाही का? मी
स्वतःपुरतं पिकावं आणि सरकारला नीट करावं असं करण्याची वेळ आलेली आहे. मित्र, आता तुम्ही कृती करण्याची वेळ आलेली आहे. आता शेतकरी आंदोलन जर झालं, डिक्लेअर झालं तर शेतकरी येत नाही असा समज होता, परंतु आज इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकरी आलेले आहेत. मी खरंच तुम्ही जागृत होऊन इथे आलात, मी पहिल्यांदा शेतकरी बांधवांचे आभार मानतो.
चोपडा तालुका आणि यावल तालुका वगळला, आधी घेतला आणि दोनच तासात काहीतरी जादूची कांडी फिरली आणि त्यांनी वगळला. आजच्या परिस्थितीला जे तालुके ज्यांनी जिल्ह्यातले समाविष्ट केले त्यांच्यामधली सरासरी जेवढा पाऊस पाहिजे तेवढा पाऊस पडला. कमी आहे तर चोपड्यापेक्षा कमी वाला आहे त्यांना मिळाला, जास्त आहे तर त्यांना, म्हणजे ब्याऐंशी वाला एम एम पाऊस पडलेला रावेर आहे आणि एक्क्याऐंशी वाला यावल नाही.
सत्तर वाला चोपडा सोडला, त्र्याहत्तर वाला धरणगाव घेतलं. कोणते काय कायदे नियम वाले वापरले याला माहित नाही, परंतु चोपडा आणि यावल तालुक्याला कोणी वाली नाही, येथे कोणी मंत्री नाही. मंत्र्यां कारण आता मंत्री हे फक्त तालुक्यांपुरते मतदारसंघांपुरते मर्यादित राहिलेले आहेत. त्यांना राज्य आणि जिल्हा हा आपली जबाबदारी असं वाटत नाही, म्हणून इथं नुकसान आहे. आपण बघितलं, सगळ्या तरुणांना आम्ही आवरलं. तरुणांचा रोष एस बी नानावर होता. का होता की नाना आंदोलन तुम्ही आवरता का घेताय, आठ दिवसाची मुदत का देतायत? अवस्था अशी आहे तरुणांची की प्रचंड चिडलेले आहेत, कारण एवढं नुकसान असताना देखील शासन जाणीवपूर्वक त्रास देते. लोक आज उठायला तयार नव्हते. आम्ही आंदोलन आवरतो त्यांना घ्यायला विनंती केली की आपल्या लोकांना त्रास होऊ नये, पण जर का आठ दिवसामध्ये मंत्र्यांनी निर्णय घेतला नाही तर मात्र चोपड्यामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल हे सांगणं अवघड आहे. माझी सरकारला, पालकमंत्र्यांना, जिल्ह्यातील चार चार मंत्री, राज्य आणि केंद्रातल्या, तुमचा मतदारसंघ केंद्रातल्या मंत्री ताई, तुमचा मतदारसंघ आहे, तिथल्या तालुक्यांवर अन्याय होतोय, तुम्ही सगळे गप्प बसलेला आहात. मंत्री एक शब्द बोलत नाही, रस्त्यांवर बोलतात, पुलावर बोलतात. पुलावर बोलून काय फायदा भाऊ आमना? लोकांच्या नुकसानीवर बोला, लोकांचं व्यक्तिगत. आज सुद्धा पाऊस झाल्यामुळे लोकांच्या आज ज्या तरुणांच्या भावना होत्या, ह्या कालच्या पावसामुळे जे नुकसान झालं त्यामुळे भावना होत्या. तरुणांना आवरणं एवढं सोपं काम नाहीये, बापाले सुद्धा मारबट इतकी वाईट अवस्था आहे. आणि अशा सिच्युएशनमध्ये सरकार जर जाणीवपूर्वक राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्यांना विनंती देतो की आम्ही तुमच्या प्रशासनाच्या विनंतीवर आठ दिवस मुदत दिलेली आहे, परंतु यापुढे जे होईल त्याची जबाबदारी ही सरकारची.